नमस्कार, मी अनिता पाध्ये. मायाजाल सिरीजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मोगले आझम सिरीजचा आजचा शेवटचा भाग आहे. यापूर्वीच्या सगळ्या भागांमध्ये मी मोगले आझम कसा बनला, त्यावेळेला काय काय किस्से घडले हे सगळं सांगितलं. आज मी या चित्रपटाच्या प्रीमियरबद्दल आणि रिलीजच्या बद्दल बोलणार आहे. हा चित्रपट प्रदर्शित झाला पाच ऑगस्ट एकोणीसशे साठ साली, तब्बल चौदा वर्षानंतर रिलीज झाला. हा चित्रपट त्यावेळेला टेरिटरीजमध्ये भारताच्या पंधरा लाखाला विकला गेला होता. ज्या वेळेला त्या काळामध्ये एका चित्रपटासाठी चार साडेचार लाख रुपये मिळत असेल टेरिटरीचे, तिथे या चित्रपटाला पंधरा लाख रुपये मिळाले होते. कारण ज्यांनी ज्यांनी ट्रायल बघितली होती ते वितरक उड्या मारत होते की आम्हाला हा चित्रपट कसंही करून रिलीज करायचाच आहे. त्याच्यामुळे लगेचच म्हणजे वितरक सगळे धावत आले होते. हा या चित्रपटाचा प्रीमियर मराठा मंदिर बॉम्बे सेंट्रलला तिथे झाला. आणि जसं मी पूर्वी उल्लेख केलेला आहे की चित्रपटसृष्टीमधला असा कुठलाही कलाकार नसेल छोटा मोठा, म्हणजे आत्ताच्या आत्ताचं उदाहरण दिलं तुम्ही तर मुकेश अंबानीच्या मुलाच्या लग्नामध्ये बघा चिरकुट चिरकुट सगळे कलाकारसुद्धा होते तिथे, किंवा गायक होते ज्यांना काही फारसा भाव नाही आहे किंवा ज्यांच्याकडे फारसं काम नाही ते पण होते, आणि सलमान खान आणि शाहरुख खानसुद्धा होते. ती सगळी अवस्था होती मोगले आझमच्या प्रीमियरला की अगदी मोठ्यात मोठ्या स्टारपासून ते छोट्या छोट्या आर्टिस्टपर्यंत संपूर्ण इंडस्ट्रीला बोलवलं होतं. या चित्रपटाचा प्रीमियरच्या जे इन्व्हिटेशन कार्ड होतं ते चांदीच्या वरखाने सगळं बनवलं गेलं होतं, कारण ते तशा पद्धतीने हा अकबर राजाचा चित्रपट आहे त्याच्यामुळे त्याचं इन्व्हिटेशन कार्डसुद्धा तसं असायला पाहिजे म्हणून ते सुद्धा असं भव्य दिव्य पद्धतीने बनवलं गेलं होतं. त्याच्यानंतर जवळजवळ अठ्ठावीस हजार लोकं चित्रपटसृष्टीतली हा चित्रपट बघायला आली होती. त्याच्यामुळे दोन प्रीमियर केले होते. एका प्रीमियरमध्ये ती इतकी माणसं बसणं शक्य नव्हती, त्याच्यामुळे एका दिवसामध्ये दोन प्रीमियर केले आणि नंतर सुद्धा त्याचे प्रीमियर चालू राहिले चित्रपटसृष्टीतील लोकांना बोलवायला. मोगले आझम म्हणजे अकबर बादशाहची भूमिका करणारे पृथ्वीराज कपूर यांना हत्तीवरनं त्यांना आणण्यात आलं. इतका सजवला होता हत्ती सगळा आणि त्याच्यावरनं ते आले. आणि जसं मी उल्लेख केलेला आहे की फक्त मधुबाला आणि दिलीपकुमार नव्हते, बाकीचे सगळे आर्टिस्ट या चित्रपटातले आले होते प्रीमियरला. आणि या चित्रपटाचं जे पहिलं तिकीट आहे ते मदनपुरामध्ये शमीउद्दीन नावाचा एक गुंड होता, त्या एरियामधला. एक असं ना की पहिलं तिकीट जे आहे ना ते मला मिळालं पाहिजे, कारण इतकी चित्रपटाची हवा रिलीजच्या आधीच निर्माण झाली होती, त्याच्यामुळे चित्रपटाचं पहिलं तिकीट हे प्रेस्टिजियस असतं की पहिलं तिकीट मी काढलं हे सांगण्यासाठी. तो जो गुंड होता शमीउद्दीन नावाचा, तर त्यांनी आपला सगळा जोर लावला होता, त्याचे जे काही पंटर सगळे होते त्यांना त्या लाईनीमध्ये उभं केलं होतं आणि त्यांनी ते पहिलं तिकीट जे आहे मराठा मंदिरच्या पहिल्या शोचं ऑडियन्ससाठी ते त्यांनी मिळवलं होतं. या चित्रपटांची इतकी हवा झाली आणि नंतर चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर तर त्याचं इतकं लोकांच्या उड्या पडायला लागल्या की सक सकाळी दोन दोन तीन तीन वाजेपासून ॲडव्हान्स बुकिंगसाठी लाईनी लागत असत लोकांच्या की तिकीट मिळावं म्हणून. स्त्रियांसाठी एक वेगळी लाईन तयार करण्यात आली होती. खरं असं नसतं, बुकिंग असतं ते त्याच्यामध्ये पुरुषांची आणि स्त्रियांची लाईन एकच असते, मात्र इतकी गर्दी होत होती की स्त्रियांची लाईन आहे ती एक वेगळी तिथे तयार करण्यात आली होती आणि त्यांच्यासाठी वेगळी तिकीट विंडो निर्माण करण्यात आली होती. हा चित्रपट जवळजवळ अठ्ठ्याऐंशी आठवडे मराठा मंदिरला चालला आणि एकाच वेळेला, आज तर यू एफ ओमध्ये शक्य आहे की एकाच वेळेला तुम्ही देशामधल्या अनेक ठिकाणी चित्रपट प्रदर्शित करू शकता, मात्र मोगले आझम एकशे पन्नास ठिकाणी प्रदर्शित झाला होता आणि ह्या चित्रपटाची जी काय हवा होती ती इतकी अशा पद्धतीने निर्माण झाली होती की लोकांचं असं एक मानसिकता बनली होती की हा आपण चित्रपट बन बघितला नाही तर आपलं आयुष्य फुकट आहे. आणि खरोखर म्हणजे हा चित्रपट बघणं हे वर्थ आहे. म्हणजे ती त्याला किती असेल, मी तुम्हाला सांगते, ते तिकिटाचे दर सांगितले ना तुम्हाला गंमत वाटेल. स्टॉलच्या ज्या पहिल्या तीन लाईनी होत्या त्याचं तिकीट होतं चार आणे, त्याच्यानंतर नंतरच्या ज्या लाईनी होत्या स्टॉलच्या त्याचं तिकीट होतं एक रुपया, बाल्कनीचं तिकीट जे होतं ते पाच रुपये होतं आणि हा चित्रपटाची जी ब्लॅकची तिकीट जात होती ती दोनशे रुपयांनी विकली जात होती. दोनशे रुपये म्हणजे तुम्ही बघा त्या काळातले दोनशे रुपये म्हणजे मला असं वाटतं आजचे वीस हजार तर कुठेच गेलेले नाही आहेत. तर वीस हजारमध्ये एक तिकीट इथे ब्लॅक होत होतं. त्याच्यानंतर मराठा मंदिर जे होतं त्याच्या बाजूला एक मोकळं मैदान होतं, त्या मैदानामध्ये तो अकबर बादशाचा जो सेट होता तो सगळा सेट उभारला होता आणि तो सेट बघण्यासाठी सुद्धा मुंबई काय बाहेर गावाहून लोक येत होती केवळ सेट बघण्यासाठी की तो सेट कसा आहे, भव्य दिव्य जो इथे थिएटरमध्ये म्हणजे चित्रपटामध्ये आपल्याला दिसतो तो प्रत्यक्षामध्ये कसा दिसतो ते बघण्यासाठी म्हणून लोक येत असत. आणि मी तुम्हाला सांगते की अठ्ठ्याऐंशी आठवडे हा चित्रपट चालला. खरं म्हणजे एकशे चार आठवड्याचं बुकिंग मराठा मंदिरचं शापूरजी पालनजींनी केलं होतं, कारण त्यांनाही खात्री होती की हा चित्रपट चालणार.
त्यांचं के आसिफजींशी चित्रपट बनवताना काय ओपिनियन डिफरन्सेस ते भरपूर झाले, मात्र त्यांना एक पूर्ण खात्री होती की हा माणूस जो आहे ना, हा सगळा पैसा जो घेतो आपल्याकडनं तो किंवा हट्ट करतो मला हेच पाहिजे ते पाहिजे, ते फक्त चित्रपट चांगला बनण्यासाठी, तर स्वतःच्या खिशात घालत नाही हा पैसा. त्याच्यामुळे काय होत होतं की त्यांनी ते सगळं त्यांना पूर्ण माहिती होतं की हा चित्रपट चालणार आहे. मात्र अठ्ठ्याऐंशी आठवडे जेव्हा ह्या चित्रपटाला झाले तेव्हा एका कारणावरून शापूरजी पालनजी आणि के.आसिफ यांच्यामध्ये काहीतरी वादविवाद झाला आणि त्या रागावरती शापूरजींनी अठ्ठ्याऐंशी आठवड्यानंतर हा चित्रपट चालत असताना सुद्धा काढून टाकला. म्हणजे हे मला असं वाटतं मोगले आझमचं पण दुर्दैव आणि शापूरजींचं स्वतःचं पण दुर्दैव आहे. त्या काळामध्ये खरं म्हणजे इतका भव्य दिव्य चित्रपट होता, मात्र तो कलरमध्ये करणं कठीण होतं कारण त्याच्यासाठी जास्त पैसा लागला असता. मात्र के.आसिफ यांची इच्छा होती आणि शापूरजींची पण मनामना इच्छा होती की हा चित्रपट आहे हा कलरमध्ये झाला असता तर चांगला झाला असता किंवा कधीतरी कलरमध्ये करता आला असता तर बरं झालं असतं. आणि त्यांची ह्या सगळी तिघांची जी इच्छा आहे ना ती दोन हजार चारमध्ये पूर्ण झाली. शापूरजी यांचा जो नातू आहे त्यांनी पुढाकार घेऊन जे नवीन टेक्निक आलं होतं सगळं भारतामध्ये आणि ज्याच्यामध्ये बा ब्लॅक अँड व्हाईट चित्रपटसुद्धा कलरमध्ये दिसू शकतात आणि चांगले दिसू शकतात, तर हे जे सगळं टेक्निक आलं होतं त्याच्या अंतर्गत मोगले आझमसुद्धा कलरमध्ये झाला, जो दोन हजार चारमध्ये प्रदर्शित झाला आणि त्यांचं तिघांचंही स्वप्न जे आहे ते पूर्ण झालं. मोगले आझमची खास करून ना तिके हे जे असतात म्हणजे तिकिटावर तर या सगळ्यांचे इमेजेस होत्याच, अनारकलीच्या, सलीमच्या वगैरे, मात्र मोगले आझमची जी काही इमेजेस होत्या अकबरच्या असतील किंवा सलीमच्या असतील त्याचे पत्त्याचे कॅट निघाले होते, जे माझ्याकडे त्याही काही त्यातले कॅट आहेत की ते कॅट निघाले होते की त्याचे जे जे जोकर वगैरे जे असतो किंवा राणी राजा जो असतो त्याच्या ह्याच्यामध्ये ह्या यांची चित्र होती, असे ते कॅट आहेत. तर मोगले आझमनी इतिहास बनवला आणि मला असं वाटतं इतक्या ज्या पद्धतीने जुनून लागतो, एक झपाटले पण लागतं, जे झपाटले पण के.आसिफ यांच्यामध्ये होतं की मला मोती नाही मिळाले खरे मी शूटिंग नाही करणार, माझा सी माझा सीन बाहेर जातोय तर बघा कसं करता येईल, मला अमकंच पाहिजे, मला हेच असंच करायचं आहे. हे जे सगळं होतं ना की शीश महल आहे, मला शीश महलमध्येच करायचं आहे, मग त्याला रिफ्लेक्शन येतं आहे ना तर मी कसं येईन, मग मी फॉरेनला जाऊन करू का की मी चामखळी जी आहे ती लंडनवरनं बनवा, हे जे जुनून होतं ना म्हणून मोगले आझम असा बनला. आणि के.आसिफ यांच्याबद्दल मी सांगू, त्या माणसाच्या जेव्हा मी त्या माणसाची माहिती सगळी घेतली, मी त्यांच्या मुलाशी बोलले जे लंडनला असतात आणि त्यांनी लंडनला हे जे सगळे मी याचं मोगले आझमचे जे शस्त्र वगैरे त्याच्यामध्ये जी वापरण्यात आलेली आहेत कसं, किंवा मी जो कृष्णाची मूर्ती आहे किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत ते कॉस्ट्युम्स आहेत सगळ्यांचे, त्याचं ना एक म्युझियम बनवलं आहे लंडनमध्ये, तुम्ही गेलात तर ते जरूर बघा, ते बघण्यासारखं आहे. आणि ह्या सगळ्या आपल्या चित्रपटाच्या आठवणी ज्या आहेत ना त्या सगळ्या ताज्या होतील आणि एक सॅल्यूटच फक्त के.आसिफ यांच्यासाठी येईल. के.आसिफ माणूस ना हा फार एक भन्नाट माणूस होता. जे मी त्यांच्याबद्दल ऐकलं, मी त्यांच्या मुलाशी बोलले, मी अनेक लोकांशी बोलले, मी शापूरजींच्या परिवाराशी बोलले, जे आता आहेत हयात, त्यांचं जे पुढे चालवत आहे सगळा व्यवसाय त्यांच्याशी, तर त्यांच्याबद्दल जेवढी जेवढी मला माहिती मिळाली. बरं, दिलीप साहेबांची जी बहीण होती ज्यांच्याशी लग्न केलं होतं त्यांनी, त्यांच्याशी मी बोलले होते ते त्या हयात असताना, कारण ते आत्ता आधी एक दहा पंधरा वर्षापूर्वीच त्यांचं निधन झालं. त्यांच्याशी मी बोलले होते ना, तर मी के.आसिफ यांच्या प्रेमात पडले. हे प्रेमात पडले म्हणजे एक वेगळ्या अर्थाने एक आदरायुक्त प्रेमामध्ये मी त्यांच्या प्रेमात पडले की हा माणूस असा होता ना की पैसा असेल तर तो खर्च करायचा, नसेल तर त्या माणसाला काही नव्हतं. ह्या माणसाने हयातीमध्ये आपल्या कधी गाडी घेतली नाही, ते टॅक्सीनी जात कुठे, त्यांचा एक टॅक्सीवाला ठरलेला असायचा, तो टॅक्सीवाला त्यांना घ्यायला यायचा त्यांच्या घरामध्ये आणि सोडायला यायचा. त्यांचं जेव्हा सोडायला यायचा तेव्हा त्यांच्या खिशामध्ये जेवढे पैसे असतील ना ते काढून ते त्याच्या हातात द्यायचे. मग ते त्याचं भाडं कमी झालं असेल तरीसुद्धा तेवढे द्यायचे. आणि ज्या दिवशी पैसे नसतील ना त्या दिवशी त्याला म्हणायचे असे खिसा बाहेर करून की आज मेरे पास कुछ नहीं, आज कुछ नहीं मिलेगा. पण त्या क टॅक्सीवाल्याला पण माहिती होतं की हा माणूस इतका दिलदार आहे आणि इतक्या चांगल्या स्वभावाचा आहे ना की हा माझा पैसा बुडवण्यासाठी मला सांगत नाही आहे की आज माझा खिसा रिकामा आहे, याच्याकडे खरंच पैसे नाही आहेत. मी तुम्हाला त्यांचे आणखीन एक दोन किस्से सांगते आता जाता जाता, कारण ते सांगणं गरजेचं आहे. तर मला त्याच्यातनं के.आसिफ कळतील काय माणूस होता. मोगले आझम वगैरे सगळं बनवून झालं होतं. त्याच्यानंतर त्यांनी ग गन अँड गॉड नावाचा पिक्चर सुरू केला होता, ज्याच्यामध्ये गुरुदत्त होते, मात्र गुरुदत्तचं निधन झालं म्हणून तो चित्रपट बनला नाही. त्याच्यानंतर बनवण्याचा प्रयत्न केला के.आसिफ नसताना सुद्धा त्यांच्या मिसेसनी आणि यांनी संजीव कुमारला घेतलं तर संजीव कुमारचं पण निधन झालं, त्यामुळे तो पिक्चर बनला नाही. या माणसाने आयुष्यामध्ये ना फक्त अडीचच चित्रपट केले के आसिफने. एक फूल आणि मोगले आझम हे दोन सुपरहिट चित्रपट आणि तिसरा बनवायला घेतला होता गन अँड गॉड, तो अर्धवट झाला, जो कधी पूर्ण नंतर झाला पण तो ते वेगळ्या पद्धतीने केला गेला. आणि हे मात्र अडीचच चित्रपट केले, पण आज के.आसिफ यांचं नाव जे आहे ना ते मला नाही असं वाटत कधी मिटेल असं. तर त्यांचा मी किस्सा एक तुम्हाला सांगते. त्यांना एकदा पंधरा हजार रुपयांची गरज होती आणि ते म्हणाल्या त्या अख्तर बी, अख्तर बी म्हणजे दिलीपकुमार यांची बहीण, त्यांना सगळे आम्ही अख्तर बी म्हणत असू. तर त्यांना म्हणाल्या चल आपण जरा बँकेमध्ये जाऊया आणि पैसे काढून घेऊन या पंधरा हजार रुपये. तर दोघंही नवरा बायको बँकेमध्ये गेले, पैसे काढले. तेवढं त्यांचा मित्र एक भेटला के.आसिफ यांचा जुना मित्र. तर त्यांना म्हणाले बायकोला की तू जाऊन बस टॅक्सीमध्ये, मी आलो दोन मिनिटात. आणि त्या जो मित्र भेटला होता अनेक वर्षांनी त्याच्याशी बोलले वगैरे आणि घरी आले. घरी आल्यानंतर अख्तर बी के आसिफना म्हणाल्या की ते पैसे आहेत ना ते मला द्या, मी कपाटात ठेवते. तर के आसिफनी जब्याच्या खिशामधनं पैसे काढले आणि त्यांना दिले. त्याच्यामध्ये फक्त दोन हजार रुपयेच होते. तर अख्तर बीबी म्हणाले की अरे तुम्ही पंधरा हजार रुपये काढलेत ना, तुम्हाला पंधरा हजारची गरज आहे आणि आता हे दोन हजार कसे तुम्ही मला देता? तर म्हणे नाही ना, तो मगाशी मला माणूस भेटला ना, तो माझा जुना मित्र, त्याच्या मुलीचं लग्न आहे ना, त्याला पैशाची गरज आहे म्हणून मी त्याला तेरा हजार रुपये देऊन टाकले, या दोन हजारामध्ये आत्ता माझं काम होऊन जाईल. असा माणूस कोण भेटणार आहे? शेवटचा किस्सा के आसिफ यांचा सांगते. चित्रपट प्रदर्शित झाला, मोगले आझम वगैरे सगळं, सिक्स्टी थ्रीमधली I think ही गोष्ट आहे. मेहमुद यांच्या बहिणीचं लग्न होतं आणि मेहमुद यांच्या बहिणीची इच्छा होती आणि मेहमूदची पण इच्छा होती की माझ्या बहिणीचं लग्न असं काही वेगळं त्याच्यासाठी डेकोरेशन असावं, काही वेगळं असावं वगैरे. बहिणीला पण वाटत होतं की माझं लग्न ना जरा सगळ्यांपेक्षा वेगळं व्हावं. तर मग काय असावं काय असावं करता करता मेहमुद यांच्या डोक्यामध्ये आलं की आपण जर का जो तो बादशाह अकबरचा सेट जो आहे तो तो सेट जर का उभारला तर, कारण तो सेट जो होता ना तो मोहन स्टुडिओमध्ये त्याचं सगळं काही शूटिंग झालं होतं नंतर, तर तो मोहन स्टुडिओवाले के आसिफना सांगत होते की बाबा रे तो सेट आता काढा, आम्हाला तो फ्लोअर जो आहे शूटिंग फ्लोअर तो दुसऱ्याला द्यायचा आहे, तर आज काढू उद्या काढू असं करून तो दोन वर्ष मोहन स्टुडिओमध्ये होता. दर महिन्याला के आसिफ त्याचं भाडं देत होते. शेवटी एक दिवशी तो मोहन स्टुडिओच्या मालकाने सांगितलं की बाबा तुमचा सेट काढून टाका, तो आता मला दुसऱ्यांना शूटिंगला द्यायचा आहे ना, तर तुम्हाला तुम्ही पैसे देत असलात तरी आम्हाला शूटिंग फ्लोअर आमचा तसा रिकामा पडतोय, म्हणून तो बळे बळे काढला होता आणि मोहन स्टुडिओच्याच गोडाऊनमध्ये तो सेट ठेवला होता. त्याचंही भाडं के आसिफ मोहन स्टुडिओला देत होते. तर हे सगळी गोष्ट मेहमूदना माहिती होती. तर मेहमुद एक दिवशी के आसिफ यांच्याकडे गेले आणि त्याला म्हणाले की माझ्या बहिणीचं लग्न आहे आणि माझी अशी इच्छा आहे ना की माझ्या बहिणीचं लग्न असं वेगळ्या पद्धतीने व्हावं, त्याचं डेकोरेशन आणि हे नेहमीचं काही नसावं, काही नेहमीचं डेकोरेशन करतात ते, तर तुम्ही मला हा जो सेट आहे तो तुमचा द्याल का? के आसिफनी कुठलाही न विचार करता त्यांना सांगितले की मी देईन तुला, फक्त माझी एक अट आहे, हे सगळं ना तू व्यवस्थित जसं नेशील ना तसं आणून ठेव. तर मेहमुद म्हणाले ठीक आहे. ज्या दिवशी लग्न होतं त्याच्या आदल्या दिवशी तो जो सेट लावायचा होता तो जेव्हा के आसिफना कळलं की मेहमुद आता मे मे मोहन स्टुडिओमधनं तो सेट घेऊन गेलेले आहेत, ते त्या लग्नस्थळी पोहोचले आणि त्यांनी तो स्वतः स्वे सेट लावला. का तर तो कुठे ना डॅमेज होऊ नये किंवा कुठे त्याचं कुठे हलू नये किंवा कुठे काहीतरी त्याचं खराब होऊ नये म्हणून. हे इतकं प्रेम एखाद्या चित्रपटावरती करतो ना माणूस, तो चित्रपट अजरामर काय आणि त्याच्याही पुढे काही असेल ना तर तसा होणार. पहिल्या एपिसोडमध्ये म्हटलं अजूनही शंभर वर्ष मोगले आझमसारखा चित्रपट बनणार नाही, पण मला असं वाटतं मोगले आझमसारखा चित्रपट हा कधीच बनणार नाही आणि के आसिफ यांच्यासारखा दिग्दर्शकसुद्धा कधीही बनणार नाही. मी आज इतकी वर्ष चाळीस बेचाळीस वर्ष मी या इंडस्ट्रीमध्ये आहे, मी असेही निर्माता बघितलेले आहेत, असेही दिग्दर्शक बघितलेले आहेत की जे भव्य दिव्य आपल्याला काही करायचं आहे असं करून निर्मात्यांकडनं पैसे घेतात मात्र ते सगळे ना स्वतःचं घर रिनोव्हेट करण्यासाठी किंवा घर बदलण्यासाठी वापरतात, चित्रपटासाठी वापरत नाही. के.आसिफ हा एकच माणूस असेल जो ना त्यांच्याकडे सोफा पण नव्हता, त्यांच्या घरामध्ये सोफा पण नव्हता, ते खाली बसत, भारतीय बैठक किंवा जमिनीवर बसत असत. सोफा एक छोटासा त्यांनी आणला होता, नंतर बायकोने फार कटकट केल्यानंतर ते स्व कोणी आलं तर त्या माणसाला बसवायला, तो माणूस कायम जमिनीवर बसला. असा माणूसच मोगले आझम बनवू शकतो. असा माणूस दुसरे जे फालतू पिक्चर असतात ना किंवा जे असे निर्माता असतात ना जे स्वतःसाठी पैसे खर्च करतात, ते मोगले आझम नाही बनवू शकत. के.आसिफ यांना दंडवत आहे, त्यांना मानाचा मुजरा आहे. मायाजाल बघत राहा.